नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, काल बांगलादेश बॉर्डरवरती एक्सपोर्ट कांद्याला काय दर होता ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काल शेतकरी मित्रांनो, जे बांगलादेश बॉर्डरवरती एक्सपोर्ट झालेले कांदा आहेत, महाराष्ट्रातील कांदा, गुजरातील व मध्य प्रदेशातील कांद्याला काय दर होता आणि काय किती गाड्या एक्सपोर्ट झाल्या आणि त्या एक्सपोर्ट कांद्याला काय दर होता, त्या पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, काल गोजडंगा बॉर्डरवरती त्रेसष्ट गाड्याची एक्सपोर्ट पाहायला भेटलेली आहे आणि हिली बॉर्डरवरती सतरा गाड्याची एक्सपोर्ट पाहायला भेटलेली आहे. तर एकंदरीत पाहिला तर ऐंशी गाड्याची काल बांगलादेश बॉर्डरवरतून एक्सपोर्ट पाहायला भेटलेली आहे आणि या एक्सपोर्ट कांद्याला काय दर आहे ते आपण बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक कांद्याला काल जो बाजारभाव होता तर एकसष्ट ते पासष्ट रुपये दर काल नाशिक कांद्याला भेटलेला आहे आणि नगर कांद्याला साठ ते चौसष्ट रुपये दर भेटलेला आहे आणि मध्य प्रदेश कांद्याला पंचावन्न ते एकोणसाठ रुपये दर भेटलेला आहे आणि गुजरात कांद्याला छप्पन ते साठ रुपयापर्यंत काल बांगलादेश बॉर्डरवरती दर भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.